Star Marathi daily news.
Shri Krishna Janmashtami निमित्त विठ्ठलवाडी गावातील ग्रामस्थांनी भव्य असे बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले. बैलगाडा मालकांनी त्याला भरभरून असा प्रतिसादही दिलाय. आजूबाजूच्या दोन तीन तालुक्यातील मिळून बैलगाडा शर्यतीसाठी सहाशे दहा टोकन झाल्यामुळे यात्रा ही चार दिवस भरवावी लागली. कालचा यात्रेचा पहिला दिवस घाटाचा राजा बाबाजी शेठ टेमगिरे अकरा पॉईंट सव्वीस आणि फायनलचे मानकरी बाबाजी शेठ टेमगिरे अकरा पॉईंट चोपन्न याच्या बैलांनी घाटात बाजी मारली. यात्रेचे सर्व नियोजन विठ्ठलवाडी ग्रामस्थ आणि उपसरपंच सुहास चिखले, माजी उपसरपंच संतोष चिखले, पोलीस पाटील राजेंद्र चिखले, कारखान्याचे विद्यमान संचालक अंकित शेठ जाधव, संदीप शेठ चिखले, बाळासाहेब ढगे तसेच यात्रा कमिटीतील सर्व सन्माननीय सदस्य यांनी मिळून तर निशाणाचे काम तुकाराम खंडू चिखले यांनी उत्तमरित्या पार पाडले. यात्रेच्या पहिल्याच दिवशी हजारोंच्या संख्येने बैलगाडा शौकीनांनी घाटामध्ये बैलगाडा शर्यतीचा आनंद घेतला. स्टार मराठी डेली न्यूज प्रतिनिधी संतोष चिखले, विठ्ठलवाडी, नांदूर, पुणे. पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.